मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये सागर हा माधवीला समजवत आणि लग्नासाठी तयार करत असतो. मिहीरच्या आणि मिहिकाच्या लग्नासाठी माधवीला तयार करत असतो. तर माधवी म्हणत असते, सावनी ही कशी कशी आहे हे जग जाहीर आहे आणि ती काय परिस्थितीनुसार बदललेली नाही आहे, तिच्या मुळातच ते गुणधर्म आहेत. अशा कुटुंबातला किंवा अशा कुटुंबामध्ये लहानाचा मोठा झालेला मुलगा, त्याच्याशी माझ्या मुलीचं मी लग्न लावून देणार नाही असं माधवी सर्वांना सांगत असते. ते ऐकून मिहिकाला खूपच टेन्शन येते आणि मिहिका खूपच रडत असते. पण माधवी मात्र तिच्या विचारांवर ठाम असते. तर पुरू, सागर आणि मिहिका हे तिघेजणही खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तर मिहू ही खूपच रडत असते. तर पुरू हा मिहूला समजावून सांगत असतो. मिहीर हा मुक्ताला म्हणत असतो, प्लीज वहिनी, सावनी ही माझी बहीण आहे. प्लीज वहिनी, मी तुमच्या पाया पडते, सावनी माझी बहीण आहे, तिच्या कॅरेक्टरवरून माझं कॅरेक्टर जज करू नका असं मिहीर मुक्ताला म्हणत असतो. तर मुक्ता मिहीरला समजून घेत म्हणत असते, मिहीर तू टेन्शन घेऊ नकोस, तुझं आणि मिहिकाचं लग्न होणारच असं मिहीरला मुक्ता ही वचन देते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.